नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. राजेभाऊ शिवाजी तोंडे, राहणार सोनेमोहा, तालुका धारूर, जिल्हा बीड.
बरं, आता तुमच्या आपण डाळिंबाच्या बागेमध्ये आलोय, तर किती झाड आहे तुमच्या इथं?
हो. 280 ते.
280 झाड आहे.
हो.
किती वर्षाचे झाड आहेत हे?
हे दुसरा भार आहे.
दुसरा बहार आहे, म्हणजे 2.5-3 वर्षाचे झाड आहेत तुमचे, बरोबर आहे.
झाड आहे. हो, बरोबर.
तर आता एका झाडावर जर पाहायला गेलं तर किती फळ आहे सर
फळाची संख्या मोजता येत नाही, मी मोपली बी नाही.
अंदाज?
आम्ही मागच्या वेळेस सर मापली होती
तरी
हो,
200-250 प्रत्येक झाडी संख्या होती, पण आपण सरासरी 150 धरून चाला, 150 प्लस.
150. आपण 150 धरू, जास्त आहे पण 150 धरू.
हो हो हा,
150.
सरासरी जर आज पाहायला गेलं तर 150 फळ एका झाडावर, बरोबर आहे.
हो हो.
तर तुम्ही टेक्नॉलॉजी कधीपासून वापरताय?
तर आता याच पहिलेच वर्ष आपलं.
पहिलंच वर्ष आहे, परंतु रेस्ट पासून वापरताय का?
ह्या भराला
हा, रेस्ट रेस्ट 2-2 किलो
रेस्ट पासून. रेस्टला किती बेसोडस दिला होता तुम्ही? 2-2 किलो. त्याच्यात RNPH
RNPS दिल्यानंतर नसतं कृषी
दिला नव्हता, फक्त कृषी अमृत दिलं होतं, बाकी शेणखत,
कृषी अमृत
शेणखत.
शेणखत आणि कृषी अमृत दिलं होतं.
हो.
बरं, आणि त्याच्यानंतर दुसरा बेसल डोस
ज्या टायमाला पान गळ केल्यानंतर दिलं बागा हे RNPH paste.
बाग धरताना दिला, त्याच्यामध्ये काय दिलं होतं? बरं, कृषी अमृत आणि RNPH किती किती गेले ते पॅकेट सर?
हो, 2-2 किलो म्हणजे हा 2-2 किलो कृषी अमृत, 2 किलो RNPH,
2-2 किलो. हो,
त्याच
2-2 किलो. हा
बरं,
प्रमाणामध्ये आपण दिलं होतं.
प्रमाण.
हा
म्हणजे 2 किलो कृषी अमृत आणि 2 किलो RNPH दिला होता तुम्ही.
हो
बरं, त्याच्यावर बेसल डोस रिपीट झाला परत?
हा, प्रति एकर.
हो, एक झाला ना.
बरं, परत एक बेसल डोस झाला
हा,
हो, ते 3-3 किलो ना तुम्ही सांगितलं, 3-3 किलो ना द्या, 3-3 kilo.
तुमचा, ते किती किलो दिला तुम्ही? 3-3 किलो. RNPH 3-3 किलोने गेला होता, म्हणजे तुमचे याला 3 बेसल डोस झाले, बरोबर आहे.
हम्म. हो हो.
आणि आता फळं जर पाहिले तर सगळे फळं काय आहेत, एकदम खोडाला लागलेले आहेत, म्हणजे 150-200 फळं ह्या झाडाला आहेत, बरोबर आहे.
हां, ते आहेत आहेत.
परंतु एकंदरीत जर पाहिलं तर आज ह्या झाडाला जेवढा माल पकडलेला आहे आपण तेवढा जर माल बघता तर ह्याला काय करणं गरजेचं आहे, आणखीन पोषणाची थोडी गरज आहे.
हो,
ते कशावरून कळते आपल्याला?
आहे.
ह्याचं जे पान आहे, म्हणजे ह्याचे पान आहेत ते काय झाले तर उंदराच्या कानासारखे थोडे बारीक झालेत, कारण हे फळं काय करू राहिले, फळं जास्त झाले ना, हे सगळा पानातला रस आहे तो कोण ओढू राहिलं, फळं ओढू राहिले.
पान आहे. हो, बरोबर. हो, फळं
म्हणजे तुम्ही बेसल डोस देऊन 60 दिवस झाले
हो हो
होऊन गेले,
होऊन गेले, परंतु तो जो रिपीट करायला पाहिजे होता तो आणखीन झालेला नाहीये.
हो, बरोबर. तो झाला मग. हम्म.
आता मी तुम्हाला सांगतो, जर एवढा माल जर तुमच्या झाडावर असेल तर तुम्ही कमीत कमी 45 दिवसालाच बेसल डोस रिपीट केला पाहिजे, बरोबर आहे ना सर?
बरोबर बरोबर.
म्हणजे का केला पाहिजे, आपण चर्चा केली मगाशी, फळ जास्त असल्यामुळे.
ते फळ जास्त असल्यामुळं.
कारण की फळ किती आज जर पाहिलं तर 150-200 फळ आहे.
हो.
हो
म्हणजे जो तुमचा आता पहिला बहार आहे का दुसरा आहे?
हो, दुसरा आहे.
दुसरा बहार आहे, तर दुसऱ्या बहाराला सर ह्या झाडावर जास्तीत जास्त पकडायला पाहिजेत आपण 100-120 फळं, ते बी जास्त झाले पण 100 फळं 120 फळं पकडायला पाहिजेत आणि त्यानुसार त्याला पोषण द्यायला पाहिजे.
हम्म. लय झालं, लय झालं. हम्म. हम्म. हो,
आणि ह्या झाडावर जर 200 फळं असतील तर ते पोषण कसं पाहिजे सर?
डबल पाहिजे.
डबल
डबल पाहिजे. तर आपण ते दिलेलं नाहीये.
नाही दिलं.
आणि जे 45 दिवसाला आपला बेसल डोस रिपीट व्हायला पाहिजे होता तर तो झाला नाही, आज 60 दिवस झाले.
हो, ते झाला झाला. बरोबर.
जर हाच बेसल डोस जर तुमचा 45 दिवशी जर रिपीट झाला असता तर आज काय परिस्थिती असती?
आज मी साईज बी मोठी दिसली आणि झाड बी उभं राहिलं.
म्हणजे ह्याचं जे पान आहे ते पण क्वालिटीचं असतात आणि ह्या फळाची पण काय झाली असते, आणखीन साईज झाली
हम्म.
साईज झाली
असते.
साईज वाढेल.
असते.
हम्म.
परंतु तुम्ही आणखीनही जर बेसोल डोस दिला तर याची साईज काय होणार आहे,
हा.
वाढणार आहे.
वाढणार.
100% होणार आहे.
हो
आज जर आपण खाली जर मुळी जर पाहिली तर मुळी पण खूप चांगली आहे, मगाशी आपण पाहिलं म्हणजे त्याचा पण जारवा आहे आणि आणखीन चकाकी आहे.
हो हो आहे.
म्हणजे आपण जर पाहिलं तर फळाची पण चकाकी आहे, कोणतं जरी फळ पाहिलं
आहे चकाकी एका एकाच फळाले एकदम सुंदर चकाकी आहे आणि ह्याच्यापेक्षा खालून जर गेली तर संख्या आणखी जास्तच आहे.
हो आणखी संख्या जास्त आहे.
हो, आपण इकडं का अलीकडे कमी संख्या आहे,
हम्म. हम्म.
बरं, म्हणजे आता ही कमी आहे,
हम्म, कमी आहे.
कमी संख्येत आपण थांबलोय सध्या.
म्हणजे या झाडावर 150 फळं येत, ही कमी आहे संख्या, तर तिकडे किती आहे?
कमी आहे, कमी आहे.
तिकडं
फुल आहे.
कमीत कमी 200
हो.
250 200 पुढचे.
एका झाडावर.
हा,
बघा सर, आज तुम्ही जेवढा प्रकारचा माल पकडाय का त्याच पटीनं जर पोषण दिलं तर तुम्हाला त्याचा फायदा आहे.
हम्म.
परंतु माल आपण जास्त पकडलाय पण जर पोषण नाही दिलं तर तुमचं इथं नुकसान होऊ शकतं.
हम्म. बरोबर आहे.
म्हणजे इतर शेतकऱ्यांनाही तुमच्या याच्यातून शिकायला भेटेल की बाबा आपण ज्या पद्धतीने आज झाडावर फळं पकडतोय त्याच पद्धतीने काय गेलं पाहिजे, आपलं
बरोबर. हम्म. खाद्य गेलं.
पोषण गेलं पाहिजे.
खाद्य गेलं पाहिजे.
हम्म.
ते जर नाही गेलं तर तुम्हाला काय येणार आहे उद्या याच्यावर डाग येणार आहे, समस्या येणार आहे, किंवा झाडाला मर लागणार आहे, किंवा फांद्या वाळणार आहेत,
डाग येणार. हो. कमजोर होणार. हो.
पाहिजे तशी साईज नाही ना होणार
कमजोर होणार आहे,
हो.
आपल्याला.
नाही ना, नाही ना होणार.
साईज होणार नाही, या समस्या येणारच आहे. तर जरी फळ पाहिलं, आपलं झाड पाहिलं सर, तर त्याच्यावर काय आहे, जी सिटिंग आहे ती खूप मोठ्या प्रमाणात झालेली आहे.
येणार. फळच आहेत नुसतं. हो. लय मोठं आहे.
बरं, याच्या अगोदर अशी काही सिटिंग झालेली आहे का?
कवाच नाही.
कधी झालेलं? म्हणजे पहिला बहार जो पकडला होता त्याच्यात सुद्धा एवढी सिटिंग
शेंड्याला एक एक असा.
शेंड्यापर्यंत फळं होते,
नाही, नाही, शेंड्याला कुठंतरी
एक एक.
शेंड्याला निघले होते.
एखादा दिसायचं,
हे कुठंतरी एक अर्ध दिसायचं.
परंतु आता जर पाहिलं सर, बघा हे जे फळ आहेत, तर मागं जर पाहिलं तर सगळे फळं कुठं लागलेली आहेत, खोडाला
खोडापासून सेटिंग आहे. हा,
फळाला फळाला.
लागलेली आहेत आणि सगळे जे फळ आहेत ते चकाकी सर.
पडायलाच लागले ना सगळं.
आज जर पाहिलं तर जे वातावरण अचानक बदलते, खराब होते, कधी पाऊस येते, तर पाऊस तर नाहीच आहे आपल्या इकडे, पण तरी पण वातावरण अधूनमधून ढगाळ होते, बरोबर आहे ना?
नाही नाही नाही, पाऊस नाही. होते ना. हो.
पण तरी पण याच्यावर डाग नाहीये.
नाही डाग नाही, डाग नाही, डाग नाही तर डाग नाही तर डागाचे
तुम्हाला काय वाटते सर बागेविषयी? सरपंच तुम्हाला काय वाटते?
डाग नाही बरोबर.
नाही, फक्त साईज. आपला प्रश्न फक्त साईजवर आहे, बाकी ह्याच्यावर नाहीच.
बरं, साईज पण होणारच आहे, पण ती कशामुळे थांबली? आपला बेसोडो जो 45 दिवसाला पडायला पाहिजे होता तो 60 दिवस होऊन पण
हो.
पण
पडलेला नाहीये.
झालेलं नाही.
मग आपण मग अशी चर्चा केली की आपण जेवढं,
वाळल्यासारखं दिसतंय ना पान.
हम्म.
हा हे बघा साधी गोष्ट आहे, हे बघा आपण आता हे जे पान तोडलंय सर, तर हे जर
पान वाळल्यासारखंच वाटतंय ना.
हो हो.
पान तोडलं तर चुरगुळा मुरगुळा केला तर हे काय होते, सगळं
तुकडे पडतात,
तुकडे
काय झाले, ह्याचे
हो, तुकडेच पडायले.
तुकडे पडे.
तुकडे झाले.
हम्म.
कशामुळे झाले हे? ह्याच्यातला जो सगळा अन्नरस आहे तो कोणी वाढला?
फ्रेश. हम्म.
ह्या फळांनी वाढला, म्हणून हे पान असं झालंय.
फळांनी वाढलं. हो.
तुम्ही SCT वैदिकचं पान जर परिपूर्ण पोषण दिलं आणि ते चुरगुळा करून जर असं झालं ना तर ते परत तशाला तसं सरळ होत असं ते
हम्म. हा. हो.
हे का पानं पिवळे पडलेत ना, हो.
हम्म.
गळू राहिले ना ते, कारण की याच्यातला सगळं अन्नरस काय करत आहे आज हे फळं ओढू राहिले,
गळायला लागले.
वरून राहिले. हा.
कारण की खालून त्यांना पोषणच नाही ना भेटत आहे,
हम्म.
जीवच राहील ना त्याच्यामध्ये.
जीवच राहिला नाही. मग आपल्याला याच्यासाठी काय करणं गरजेचं आहे, एवढा मोठा माल पकडलेला आहे आपण, तर त्याच पटीत आपलं काय गेलं पाहिजे, आज खाद्य गेलं पाहिजे.
हम्म. हो. खाद्य गेलं. हम्म.
नाही तर तुम्हाला सांगतो सर, तुम्ही असं SCT वैदिकचं पान असं घ्या, किती मुलगा काय करायचं करा, ते परत काय होतं, तसं तसं सरळ होते.
हम्म. तसं तसं.
हे अनुभव तुम्ही पण घेतलेला आहे. मग एकंदरीत आपल्याला आज काय करणं गरजेचं आहे सर? पोषणावर काम करणं गरजेचं आहे. आज पूर्ण जर झाड जर पाहिलं सर तर फळानं हालतंय. हे जर पाहिलं बघितलं आपण, हे बघा सगळे फळं चमकतायत,
एक फळ जर हल्लं तर सगळं झाड हललं.
सगळं झाड हालत आहे.
हम्म.
म्हणजे त्याच्यावरून आपण एक अंदाज घेऊ शकतो की किती फळ आहे.
हम्म.
तर एकंदरीत SCT वापरून तुम्हाला काय फायदा झाला तोंडे सर, थोडक्यात सांगा.
फायदा झाला म्हणजे गेल्या वर्षी काय झालं होतं बघा, मी धरला होता.
हो. बर
शेतकरी वापरतील अगर नाही वापरतील, हीच पानाची क्वालिटी होती.
बर. क्वालिटी होती,
हीच
मागच्या वर्षी.
बरोबर आहे, मागच्या वर्षी.
मागच्या हीच क्वालिटी.
आज त्याच्यापेक्षा कंडिशन बरी, परंतु खूप बरी असते आणखी खूप छान प्लॉट असतो तुमचा कधी जर तुम्ही या झाडावर 100च फळं पकडली असते तर.
नाही, बरी बरी. हम्म.
परंतु आज या झाडावर किती फळं आहे?
हो, बरोबर.
डायरेक्ट 200 फळं आहे.
हम्म.
200 फळं पकडले तर त्यांना आपल्याला काय होणार आहे? पोषण डबल द्यावं लागणार आहे.
पोषण डबल. पोषण डबल.
बघा आपल्या इथं आपल्या फॅमिलीमध्ये जर आपण दोन नवरा बायको आणि दोन मुलं जर एवढं असेल तर तुमचं 15-20 हजार मध्ये पण काय होणार आहे?
हो हो हो.
भागणार.
भागणार आहे.
हम्म.
तुमचे जर कमीत कमी 4-5 पोरं असतील तर तुमचं 20 हजारात भागणारच नाही.
हो.
का नाही भागणार आहे?
नाही नाही ना मग.
कारण की खर्च वाढणार आहे ना, कारण की 4 तोंड 2 तोंड परत वाढत आहे.
हम्म हम्म.
मग तसंच आहे की तुमचं जे फळ आहे आज फळं काय झाले 200, जो बेसोडस आपल्याला दुप्पट द्यायचा पाहिजे होता तो तेवढाच राहिला.
हम्म. हो हो हो.
मग त्याच्यामुळे काय झालं, या झाडाचं कुपोषण झालं, बरोबर आहे ना.
बरोबर.
मग याच्यासाठी आपल्याला काय करणं गरजेचं आहे? आज पोषणावर देणं गरजेचं आहे, हे तुमच्या लगेच लक्षात आलं आणि तुम्ही त्यासाठी आता पुढचं पण नियोजन करणार आहेत.
पोषण देणं गरजेचं. हो.
आता एकंदरीत जर सांगायचं झालं तर तुम्हाला वेगळा फरक काय जाणवला दरवर्षीपेक्षा?
नाही, ही पानाची ग्रोथ आहे आणि दुसरी गोष्ट सेटिंगला कसलाच प्रॉब्लेम आला नाही.
हो, सेटिंगला काहीच प्रॉब्लेम आला नाही.
हो, आमच्या इथे चुलत्याचे आणखी बरेच झाड आहेत, एका एका हजार हजार झाड आहे
बर,
तुमच्या गावात डाळिंबाचं प्रमाण चांगलंच
त्यांना.
जास्त
जास्त आहे,
आहे.
आहे.
हा.
बर बर.
जास्त आहे. हां, मग त्यांनी सेटिंगला खूप ताण आला आणि आपली संख्या बघून समजा रोगावर बघून आपल्या रोगावर म्हणजे एवढा प्रभाव नाही नाही
हो हो हो, नाहीये, म्हणजे रोगराई नाहीये बागेत आणि सेटिंगला प्रॉब्लेमच आला नाही. नाही तर आज 200 आणि 250 सेटिंग होणं जोक आहे का सर?
कसलाच नाही.
नाही.
आता एक केमिकलवाला माणूस आलता, ते म्हणला आमच्या चुलत्याच्या इथं आलता, एक 500 हो 4000 काहीतरी देऊ केले त्यांनी.
हो हो. बर. हो. बर.
मग वापरले हे म्हणलं हे काय नराची कळी, पाऊस पडल्यावर हे काय चौकीतून म्हणलं आता हे निघणार नाही, सगळी नराचीच कळी म्हणलं हे.
हो, निघणार नाही. बर बर बर.
मग आम्ही सोडून द्या म्हणलं, हस्तभार धरा.
सोडून द्या मला होता प्लॉट, हा प्लॉट
हा प्लॉट सोडून द्यायला.
हस्तभार धरा,
हो हो.
सोडून द्या.
हा सोडून द्या म्हणला, हस्तभार धरा म्हणला.
अरे बापरे. बर.
आणि 5,000 रुपये देऊन सर, हा 5,000
हम्म.
अरे बापरे,
रुपये देऊन ते सोडायला लावणार होता प्लॉट आपल्याला.
हम्म. मग ते म्हणलं हम्म
म्हणजे कन्सल्टंट होता तो, त्याला 5,000 द्यायचे
हा हा हा
हम्म
आणि वरून चुकीचे मार्गदर्शन.
हा.
हम्म. ते म्हणलं सोडून द्या.
बर.
मी म्हणलं ठीक आहे बघू. मग आम्ही आलो, विचार केला, म्हणलं जेवण तेवण हो द्या म्हणलं, आपलं तर वापराय चालू आहे.
बरोबर आहे. बरं, SCT वैदिक चालू आहे.
हा, मग 15 दिवसानंतर आला.
बर. हो
आल्यावर मग ही जी नरकळी त्याला दिसत होती अशी साईडची, मग ते आला की मग आमच्या चुलत्याने आणला.
हो हो, बरोबर आहे. हो
आता बागेत आणल्यावर म्हणलं म्हणलं बघा हे कुठं सेटिंग कशी काय.
हो
ते म्हणला दैवायोगानं म्हणला पावसानं उघाड दिली म्हणून सेटिंग झाली म्हणला ह्याची.
हो.
मग त्याला म्हणलं आम्ही म्हणलो खाली बघ कुठं फुलं पडलेली नराचे, हा नराचे कळ्याचे कुठं फुलं काढले काही.
बर बर. पडलेले ते. हा हा हा, बरोबर आहे.
हा हा हा
मग तो पुन्हा आणखी 15 दिवसाला आला.
हा
पुन्हा म्हणला याची साईज व्हायना, फळं कमी करा म्हणला, याची संख्या
बर बर
साईज होणारच नाही.
साईज होणारच नाही म्हणलं.
बर बर.
मग मी म्हणलं डोस आम्ही रिपीट करू, तुम्ही म्हणला तुम्हाला मी फोन लावला असं असं होईन म्हणतोय म्हणून.
हो हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
मग तो म्हणला बाबा या झाडाचं वय नाही तेवढं अन्नद्रव्य खायचं, तुम्ही जरी रिपीट केला तरी डोस.
हो हो. <laughs> बर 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 बर.
मग आम्ही म्हणलं जे काय होईल ते होईल बघू, कुठंतरी आता दगडावर विश्वासच ठेवावा लागतो, कुठं देव पण येतं.
बरोबर आहे, तेव्हा देव पण येतो ना. हा, बरोबर आहे.
ह्या हिशोबानं आम्ही आता तर करीत आलो. पण आता ट्रेसमध्ये तुम्ही म्हणता झाड आहे ते बघू आता आणखी एकदा बेसल डोस रिपीट करू.
हा हा. तुम्हाला सांगतो.
काय गेले सर आपले? हा,
नाही, त्यांचं काय म्हणणं येते,
हम्म.
हा,
100 फळं धरायची ते आपण 200 धरले
200 पकडले,
हम्म.
आणि 100 फळाचंच त्याला हे दिलं आपण,
कारण की दुसरा भार आहे ना.
हम्म, दुसरा वार.
हा,
100 फळाचंच खाली ते दिलं, त्याच्यामुळं ते अन्न पुरवठा होणार त्याला.
बरोबर आहे. आपण आपलं काय झालं नियोजन माहिती का?
हम्म.
आपण जे पोषण आहे ते पोषण कमी झालं आपलं आणि फळं झाली जास्त.
हो, जास्त.
हम्म.
आता तुम्हाला याला सांगतो, तुम्ही आता याला जे पुढचं नियोजन ते दिलंय मी तुम्हाला, soil charger, crop charger, energy booster, leaf charger आणि बेसल डोस, हे एवढं जर दिलं आणि ज्या दिवशी ह्या पानाची अशी साईज व्हायला लागेल ना, त्या दिवशी गपकन हे फळं काय होणार आहेत, लगेच फुगणार आहेत.
हम्म. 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 फुगणार आहे.
कसे फुगणार आहेत?
हो,
कारण की झाडाचं जे अन्न आहे ते कुठं तयार होतं?
पानामध्ये.
झाडाच्या पानामध्ये.
हो.
जेवढं मोठ्या प्रमाणात अन्न तयार होणार आहे ते कुठं साठवलं जाणार आहे?
हो, झाडात काडीमध्ये.
फळामध्ये, काडीमध्ये.
हो.
आता जोपर्यंत फळं नसतात ना तेव्हा काडीमध्ये होते, खोडामध्ये होते, पण जेव्हा फळं लागतात तेव्हा स्टोरेज कुठं होत असतं?
हम्म. हो. हो. हो, फळामध्ये
फळामध्ये. आणि फळामध्ये जर स्टोअर केलं तर फळाची साईज काय होणार आहे?
मोठीच होणार.
आपोआप वाढणार आहे. त्यासाठी वेगळं काय करायचंय का?
हम्म.
हम्म.
पण त्यासाठी तुमची फॅक्टरी चालू पाहिजे. जे फॅक्टरी आज काय आहे,
हम्म, बरोबर.
हम्म, बंद आहे.
बंद आहे. आणि जे हे फळाची जी साईज होऊ राहिली ती कशी होऊ राहिली, या झाडातलं काय होऊ राहिलं, सगळं अन्नरस ती ओढू राहिली, म्हणून हे तुमचे पानं काय झाली, बारीक झाली आणि वाकडी झाली.
हम्म. वडूला ट्रेसमध्ये चालेल. हम्म.
झाड त्याच्यामुळं ट्रेसमध्ये आलं. ज्या दिवशी खालून पोषण भेटेल तेव्हापासून या फळातलं स्टोरेज ओढणं काय होईल, बंद होईल.
हम्म. बंद होईल. हो.
आणि कुठून तयार होईल ते कुठून येईल, त्याच्यामध्ये नैसर्गिकरित्या अन्न फोटोसिंथेसिस होईल, अन्न तयार होईल आणि ते फळामध्ये जाईल.
हा.
याच्यासाठी त्याला काय पाहिजे आज?
बरोबर. सॉरी.
पोषण पाहिजे. तुम्ही याला तात्काळ बेसल डोस रिपीट करा, ह्याच्या कॅनोपीवर काम करा.
हम्म. हम्म.
कॅनोपी ज्या दिवशी सुधरल त्याच दिवशी या सगळ्या फळांचे काय होईल, साईज होईल.
हम्म. बरोबर.
अशा पद्धतीने तुम्ही नियोजन करा. असं जर नियोजन केलं तर तुम्हाला काहीच समस्या येणार नाही.
हम्म. ओके, उद्या परवा दिवशीच भरू आता हे.
तुम्ही याला तात्काळ बेसल डोस भरा. आणि जर बेसल डोस भरण्यासाठी जर आर्थिक जर नियोजन नसेल किंवा आर्थिक परिस्थिती जर जोखमीची असेल तर तुम्ही याच्यातले 50 फळं काय करा, कमी करा.
हम्म. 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 तोडून टाक. हो.
हे बघा, तुम्हाला दोन पर्याय आहेत. एक तर खर्च करा, फळं राहू द्या, काही अडचण नाही.
हो. हो. हो.
आणि नाहीतर तुम्हाला खर्च होत नसला तर 50 फळं याच्यावरचे काय करा, कमी करा.
हो, कमी कर.
दोन पर्याय आहेत, दोन्हीतून कोणतं पण तुम्ही निवडू शकता.
बरोबर. बरोबर.
नाहीतर तुम्ही जर असं ठरवलं सगळेच फळं घ्यायचेत, बेसल डोस रिपीट नाही करायचा, तर एकाही फळाची साईज होणार नाही.
हो.
हे असेच गोटे फळं तुम्हाला बाजारामध्ये विकावं लागतील.
नाही, बरोबर आहे. तळ्याला भाव बी येणार नाही आणि काहीच नाही.
भाव पण येणार नाही ना सर, कसं काय येईल भाव?
हो, बरोबर.
आज गोटीला तुम्हाला 30 रुपयाला विचारणार नाही कोणी, 20 रुपयाला विचारणार नाही.
हो, नाही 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 नाही.
आणि आजपर्यंत आपण केलेलं सर्व
बरोबर आहे.
तर त्यासाठी एकंदरीत अशा प्रकारे नियोजन करा. आता तुम्ही ज्या पद्धतीने तुम्हाला जास्त अनुभव नाही, पण तुम्ही तरी पण एवढी सेटिंग करणं सोपे नाही सर.
हो नाही,
आज डाळिंबाला एवढी सेटिंग होते का सहसा? शेतकरी किती खर्च करतात सेटिंगसाठी?
कोणाची झालं नाही. ठीक आहे, आता आपण लय उशीर झाला आपल्याला.
हा
असं इतकंच बांध आहे, तुम्ही आलतात ना चुलतेचाच बाग आहे इकडून वरून रासायनिक वरचा त्यांचा पाच पाच फळ, पाच पाच फळ असते ना, फक्त पाच फळ.
बर, हो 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 हो, बर. सेटिंग नाही अजिबात. 5 फळं म्हणजे इथं 250 फळं आहे आणि तिथं 5 फळं, म्हणजे आज बघू शकता, म्हणजे सेटिंगसाठी
पाच फळ.
एक वर्षाचा गॅप असेल तुमचा?
शेतकरी झगडतात.
हो, एका वर्षात,
एक वर्षाचा गॅप आहे.
एका वर्षाचं गॅप आहे.
एका वर्षात. हम्म
म्हणजे एकंदरीत तुमच्या झाडाला तुमच्या टेक्निकनं तुमच्या अभ्यासानुसार तुम्ही चांगले फळं काढले, पण ते टिकवण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, थोडासा अभ्यास करून टेक्नॉलॉजी वापरावं लागेल.
हम्म
तर एकंदरीत तुम्ही शेतकऱ्याला काय सांगाल सर?
बरोबर. नाही, चांगलं आहे, एकदम चांगलं आहे. आता तेच चुलते म्हणतात ना, हे पुढच्या वर्षी बाबा तुझा अनुभव सांगून आम्हाला हे वापरायचे, उपलब्ध करून कुठे भेटते सांगा, असं म्हणजे मला विचारते.
हो हो, बर, हो हो हो, त्यांना पण वापरायचंय.
हा, वापरायचे त्यांना.
बर बर बर, तर चालेल. तुम्हाला इथं मार्गदर्शन कोण करते?
काय हे सर करतात कधी.
संदीप सर, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
हां, आमचं नाव संदीप गोविंदराव फड. आपलं बळीराजा वैदिक शेतकरी माहिती केंद्रानं अंबाजोगाईला, परळी, धारूर तसेच केजला माहिती केंद्र आहे. आणि माझा मोबाईल नंबर 9146701777.
ओके, चालेल, धन्यवाद सर.
हां, धन्यवाद.
हो.